हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आणि पियू चाललो आहे पियूसाठी सॅन्डल घ्यायला, कारण की ती सॅन्डल आहेत पण त्या पायाला लागले ना, तर त्या सॅन्डलमध्ये चालता येत नाही, म्हणून चालले. आता बघू कशा टाईपची सॅन्डल घेते. ते कवी बोर्ड बघ. चल, कुठल्या दुकानात जायचं पियू सॅन्डल घ्यायला?
जायचं
का? कुठून घेते? इथून घेते की इथून घेते?
समोर अजून इकडे तो
कुठला?
इकडे इकडे बरोबर कमी पडलं.
पियू इकडे बघ, इथून भारी भारी सॅन्डल आहेत. कुठली घेतेस?
भेटणार ना तुम्हाला?
अशी आवडली, अशी काढते.
बरोबर आहे ना?
बघा चप्पल आमची पियूची, अशी चप्पल घेतली. त्याच्या पायाला लागले ना तर चालता नाही येत, म्हणून अशी चप्पल घेतली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.